मित्रांनो, आज जी सोन्याची शर्यत झाली त्या सोन्याच्या शर्यतीसोबत हा आपला बैल पळालेला आहे.
हा.
बाबा, तुमचं नाव सांगा आणि बैलाचं नाव सांगा.
माझं नाव दिनेश एकनाथ म्हात्रे, ठाकुर्ली मोठागाव, आणि माझ्या बैलाचं नाव आहे बादशाह बैल.
हो. बादशाह. तर आजची जी सोन्यासोबत जो पळाला त्याचा स्पीड वगैरे गाडीचा कसा वाटला तुम्हाला बाबा?
बादशाह. हा, चांगला वाटला.
हो.
हो,
आणि तुमच्या गोट्याला अजून किती बैल आहेत?
माझ्या गोठ्याला अजून दोन वासरं आहेत. याचा भाऊ आहे एक बारका आणि दुसरा एक वासरू आहे.
म्हणजे एकाच गाईची वासरं घेतलेली आहेत.
एका गाईची दोन वासरं आहेत.
बरोबर. आणि आपल्या बैलाच्या आठवणीतली शर्यत कोणती आहे तुमची?
तो सेम हीच क्वालिटी. आठवणीतली शरत आमची बारडीची, पप्पू शेठ पाटील मांगरूळ, त्याचा रुद्रा, रुद्रात ना रुद्रा, आणि त्याला भिंगी होती कुडूसवाल्यांची.
गाडी शर्यत. हो. हा हा.
आठवणीतली शरद, पहिली शरद माझ्या वासराची 3.5-3 लाखावर झालते आणि आपण तिला तिथं मारलेली. आपल्याशी टिटवी पलत होती गोलोलीवाल्यांची. गोलोलीवाल्यांची नाही, ते आमच्या एका मित्राची टिटवी आहे, विक्की शेट्टी, त्याची टिटवी.
आणि आज सोन्याचा पैरा कसा जमून आला आज?
या आमची पहिला गाडी पलत होती, एक वर्षभर गाडी पडली ती.
हा हा
सोन्या पण माझ्याच घरात होता, सोन्याबैल पण माझ्याच घरात होता आणि माझ्या घरात असताना एक वर्ष कोणालाच गाडी मेली नव्हती, लहान असताना वासर.
हा हा. बरोबर. आणि तो जेव्हा लहानपणापासून तुमच्याकडे आहे तर कसं त्याचं म्हणजे अग्रेसिव्हपणा कसा आहे त्या बैलाचा?
ॲग्रोजेपणा म्हणजे तो पहिला बकासूर मध्ये पलत होता आणि आम्हाला तिकडं साताऱ्यामध्ये गाडी झालती आमची, त्याची ना आमची, त्याची ना आमची.
हा हा
आम्हाला बैल होता श्यामाष्टकर कोरोली आणि बकासूर आणि सोन्या होता, त्याने आमची फुटात 1.5 फुटात गाडी मारली ती.
हा हा.
त्याच्यानंतर मुंबईमध्ये आता कुठली बैल पळायची तर सोन्या आणि बादशाह पळणार,
आमचा पैरा जुळायचं कारण आम्ही काही एक नियोजन, आम्हाला गाडीची, आमच्या बैलाची गाडी मारलेली, आम्ही सोनारपाडचा बैल घालून आमच्या बैलाची गाडी मारलेली त्यांनी, तर त्यांनी नाव दिला साईड कुठली पण, तर आम्ही नाव फिरवला.
असा नियोजन झाला.
तर आता बैल कुठला बघ घालायचा, बैल कुठला, मग आम्ही एक डिसिजन घेतला का सोन्या घालायचा.
सोन्या घालायचा आणि आम्ही ती गाडी मारली
त्यांना फोन केला, ती गाडी आमची तेव्हा जुळली, तेव्हापासून गाडी जुळली. ती आता 2 वर्ष बार्डीच्या मैदानपासून ती गाडी पळते.
शेलूच्या मैदानपासून. हा
आता सतत 2 वर्ष झाली तीच गाडी आमची पळते.
बरोबर.
हा.
आणि काय सांगाल की बैलाची खासियत काय सांगाल, कारण की बैल एवढा मस्त आहे, सुंदर दिसायला पण आहे.
माझ्या बैलाची खासियत, सुरलीचा रवी ड्रायव्हर, त्याने लहान वासरू असताना 4 महिन्याचा बच्चा, मला त्यांनी फोटो टाकले, बाबा हा आपल्याला बैल घ्यायचा.
हा हा हा
तर बरोबर ठीक आहे, बैल घ्यायचा, वासरू घ्यायचा, तर बरोबर ठीक आहे, किती पैसे टाकायचे? तर बोलतो 21,000 रुपयाला.
हा
मी 21,000 रुपये टाकले आणि बलिराजाच्या दिवशी बैल घरी मागून घेतला.
हो.
आणि आम्ही 40-50 हजाराच्या फटाक्या वाजवल्या. आम्हाला दोन चार जण बोलले पण काय ह्यो काय करणार आहे, तर बरोबर जसा मी आज धमाका केला फटाक्यांचा तसा धमाका मैदानात दाखवेल आणि मैदानातच धमाके दाखवत आलाय बैल लहानपणापासून.
बरोबर.
हा,
आणि एवढा चौक वगैरे लांब आहे बैलाचा आणि बॉडी सुद्धा खूप चांगली बनवली आहे.
हो.
आता सध्या खुराक काय चालू आहे आपल्या बैलाला?
खुराक त्याला उडदाची डाळ आहे, मक्याचा भरडा आहे, गव्हाचा आट्टा आहे, 2 लिटर दूध आहे आणि बदाम आहे त्याला, आणि चारा नको नको त्या पद्धतीचा चारा आहे त्याला.
हा. हा. बरोबर. तर आता
आणि आणि कोरेगाव मध्ये आता लेटेस्ट भारत केसरी झालेला आहे तो.
हो, तर आपला भारत केसरी सुद्धा किताब आहे आपल्या बैलाकडे.
हो हो
आणि आता जे बाबा 2 तारखेला ना आपल्या भिवंडी पिंपळघरला ज्या शर्यती होणार आहेत त्याच्यामध्ये तुमचं कसा पैरा असणार आहे आणि कसं जोडी असणार?
हा, हो हो. आमची हीच गाडी पळणार आहे.
ही दोन
हो, सोन्या आणि बादशाच पळणार आहे.
हो, सोन्याने बादशाह.
सोन्या आणि बादशाच पळणार आहे.
बरोबर. कारण की तुम्हाला एवढ्या वेळात बिनजोडचं सुद्धा तुम्ही त्यांचं नियोजन बघितलं असेल, चांगलं आहे.
हो हो हो.
आणि दोन गाडी बैल सुद्धा चांगली पळतात.
आणि हो, आमची गाडी, ही गाडी जी आहे, ही गाडी हे शंकराचे नंदी आहेत आणि त्यांना दोघांना बी समजतं का आपण किती पलाचा काय करायचा.
हा. हो. हा.
आणि ते दोघं ही गाडी जी पलते ना ती गाडी तुम्हाला कोणालाच बघायला नाही भेटणार का या गाडीला जे स्पीड आणि या गाडीची जी पलाची स्टिक आहे ते कुठल्याच बैलात पळायला नाही भेटणार.
हो.
लोकांची पळणारी बैल भरपूर असतील पण ही जी गाडी पळते ना ती गाडी कोणालाच बघायला भेटणार नाही.
हो.
खाली लागायला ताप नाही, पळायला ताप नाही, माणसांचा झंझट नाही. ही दोन्ही बैल असे आहेत का तू पल मी पलतो, तू पल मी पलतो, ही दोघं सात मध्ये पळणारी बैल आहेत.
हो. बरोबर. आणि जेवढं आपल्या नंदीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे दादा.
कमीच आहे.
आणि आम्ही एक दिवशी नक्कीच तुम्हाला भेट देऊ आणि पण त्यावेळेला जीवन प्रवास पूर्ण आपल्या बैलाचा घेऊन तर आपण तुर्तास थांबूया मित्रांनो.
या या. हो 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 हा
आणि या नंदीने आज गुलाल केला त्याबद्दल त्याला सुद्धा शुभेच्छा आणि शुभेच्छा, कारण की आज गुलाल घेऊन ते घरी चालले आज चांगल्या दिवशी, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सुद्धा खूप
हो. ओके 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 ओके.
आम्हाला 26 जानेवारीचा गुलाल कमसे
शुभेच्छा.
बऱ्याच 5-6 वर्ष नव्हता.
कम बरेच वर्ष झाले का 26 जानेवारीचा गुलालच नव्हता भेटला. तर आजचा आम्ही आता डिसिजन केला का आज गुलाल घेतला टाले आम्ही घरी जावंच नाही.
पहिला वर्ष तर आम्ही 2 गुलाल घेतले. हा, आम्ही घरनच चितून आलतो का आज 2
बरोबर. कारण की आज
आज गुलाल 2 ते 3 पायरे केलेले आम्ही बैलाला.
गुलाल घ्यायचे.
हो.
एक भिवंडीचा केलेला, एक माझ्या पप्पाच्या भाच्यानी केलेला, एक मिनी केलेला, एक वडिलांनी पायरा केलेला.
हा. बरोबर. तर नक्कीच दादा, तुमचा आज जो का बैलांनी गुलाल केला तो असंच राहू दे आणि नेक्स्ट टाइमला सुद्धा तुम्हाला गुलाल भेटू दे.
आम्ही
आमच्या चॅनलकडून शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा परत एका व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूया.
भेटूया.
तोपर्यंत थांबूया.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.